आकाशवाणी MUMBAI. राजेश शर्भाते राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भगवान महावीर जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या उमेदवार अर्जांची छाननी पूर्ण. माघार घेण्याचा उद्या शेवटचा दिवस. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातला प्रचार शिगेला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या सदस्य संख्येमध्ये यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात 15,48,000ची भर. आणि IPL cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातला सामना कोलकाता इथं, तर पंजाब किंग्ज आणि गुजरात टायटन्स यांच्यातला सामना चंदीगड इथं रंगणार. भगवान महावीर जयंतीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना महावीर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. महावीरांची शिकवण आणि लोकांच्या जीवनाच्या भल्यासाठी त्यांनी केलेल्या कार्याचं अनुकरण करायला हवं, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. भगवान महावीर यांनी शांतता, बंधुभाव आणि समाजाच्या उन्नतीचा मार्ग दाखवला असल्याचं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. भगवान महावीर यांचा शांतता आणि सद्भावनेचा मार्ग महत्त्वाचा असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलंय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीच्या इंडिया मंडपममध्ये 2550व्या भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी त्यांच्या हस्ते भगवान महावीर यांचं पोस्टाचं तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन केलं गेलं. यावेळी बोलताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले की भारत ही सर्वात प्राचीन संस्कृतीच नाही, तर मानवतेचा सर्वात सुरक्षित स्वर्ग आहे. भारत केवळ स्वतःचाच नव्हे तर सगळ्यांप्रती कृतज्ञ आहे. भारत जगात सत्य, अहिंसा आणि आत्मविश्वास याचं प्रतीक आहे. छत्तीसगडची राजधानी रायपूर इथं भगवान महावीर यांचा जन्ममहोत्सव धार्मिक वातावरणात पार पडला. या निमित्तानं गेल्या 15 दिवसांपासून विविध सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भगवान महावीर जयंतीनिमित्त MUMBAI तल्या ठिकठिकाणच्या जैन मंदिरांमध्ये आज विविध आध्यात्मिक कार्यक्रम सुरू आहेत. लोकसभा निवडणुकीसाठीच्या तिसऱ्या टप्प्यात उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया काल पार पडली. या तिसऱ्या टप्प्यात 10 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमधल्या 94 मतदारसंघांमध्ये पुढच्या महिन्याच्या 7 तारखेला मतदान होणार आहे. या टप्प्यात उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत उद्यापर्यंत आहे. MAHARASHTRAT रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा सांगली, सातारा, कोल्हापूर आणि हातकणंगले या 11 मतदारसंघांचा या टप्प्यात समावेश असून तिथे येत्या 7 मे रोजी मतदान होणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या टप्प्यात या महिन्याच्या 25 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार असून 13 मे रोजी मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यातील मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे पुढच्या टप्प्यांमध्ये प्रचाराला वेग आला आहे. सत्तारूढ आणि विरोधी आघाडीतले उमेदवार देशभरात प्रचारसभा घेत आहेत. दुसऱ्या टप्प्यामध्ये केरळमधल्या 12, कर्नाटकातल्या 14, राजस्थानातल्या 13, उत्तर प्रदेश आणि MAHARASHTRA तल्या प्रत्येकी 8, मध्य प्रदेशातल्या 7, आसाम आणि बिहारमधल्या प्रत्येकी 5, पश्चिम बंगाल आणि छत्तीसगडमधल्या प्रत्येकी 3 तसंच जम्मू काश्मीर आणि त्रिपुरातल्या प्रत्येकी एका मतदारसंघात येत्या शुक्रवारी म्हणजे 26 तारखेला मतदान होणार आहे. प्रधानमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी MAHARASHTRA त नांदेड आणि परभणी तसंच कर्नाटकातल्या चिकबल्लारपूर आणि बेंगळुरू मतदारसंघांमध्ये सभा घेतल्या. मोदी यांनी नांदेडमधल्या सभेत बोलताना निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाबाबत समाधान व्यक्त केलं, तसंच मतदानाचं प्रमाण वाढवत नेण्याचं आवाहनही केलं. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी आज नांदेड जिल्ह्यात देगलूर आणि मुखेड इथं जाहीर सभा होणार आहे. भाजपचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ या सभा होणार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रचारगीतातून हिंदू धर्म आणि जय भवानी हे शब्द वगळण्याची सूचना केंद्रीय निवडणूक आयोगानं केली आहे. आपल्या पक्षाच्या मशाल या चिन्हासाठी तयार केलेल्या प्रचारगीतात हे दोन शब्द आहेत, मात्र प्रचारगीतातून हे शब्द वगळणार नाही, यासाठीचा न्यायालयीन लढा आम्ही लढू, असं अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी आज मातोश्री निवासस्थानी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. मध्यप्रदेश आणि कर्नाटक विधानसभांच्या निवडणूक प्रचारात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जय बजरंग बली म्हणत मतदान करण्याचं आवाहन केलं होतं, तर सत्ता आल्यास सर्वांना मोफत अयोध्या दौरा घडवण्याचं विधान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं होतं. हे प्रकार धर्माच्या आधारावर मत मागण्याचा प्रकार नाही का, अशी विचारणा आपण निवडणूक आयोगाकडे केली होती. त्याबाबत स्मरणपत्रही पाठवलं होतं. अद्याप निवडणूक आयोगानं यावर उत्तर दिलेलं नाही, अशी माहिती त्यांनी दिली. श्रोतेहो, राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय MAHARASHTRA चा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण रायगड लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
EPFO अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या काल प्रसिद्ध झालेल्या तात्पुरत्या वेतनपट आकडेवारीनुसार EPFOमध्ये यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात 15,48,000 निव्वळ सदस्यांची भर पडली. फेब्रुवारी महिन्यात 7,78,000 नव्या सदस्यांची भर पडली असल्याचं आकडेवारीवरून सूचित होत आहे. यापैकी बहुसंख्य जण युवा आणि प्रामुख्यानं प्रथमच नोकरी मिळालेले आहेत. 7,78,000 नव्या सदस्यांपैकी सुमारे 2,05,000 महिला सदस्य आहेत. निर्मिती, विपणन सेवा, संगणक वापर, रस्ते वाहतूक, वाहने देखभाल, वस्त्रोद्योग इत्यादींशी संबंधित आस्थापनांमधील कर्मचाऱ्यांच्या संख्येत वाढ दिसून आली आहे. एकूण निव्वळ सदस्यांपैकी 41.53% भर तज्ज्ञ सेवा क्षेत्रातील व्यक्तींची आहे. सुमारे 11,78,000 सदस्य EPFOमधून बाहेर पडले आणि त्यांनी पुन्हा EPFOचं सदस्यत्व घेतलं. याचा अर्थ या सदस्यांनी त्यांच्या नोकऱ्यांमध्ये बदल केले. NTA अर्थात राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं विद्यापीठ अनुदान आयोगाच्या नेट अर्थात राष्ट्रीय पात्रता चाचणी 2024साठीची नोंदणी प्रक्रिया सुरू केली आहे. इच्छुक उमेदवार अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या लिंकद्वारे राष्ट्रीय पात्रता परीक्षेसाठी अर्ज करू शकतात. 10 मेपर्यंत नोंदणी प्रक्रिया सुरू राहणार आहे. ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा शुल्क जमा करायची तारीख 11 आणि 12 मे रोजी आहे. केलेल्या अर्जात सुधारणा करायची असल्यास 13 मे ते 15 मेपर्यंत करता येणार आहे. UGCच्या अधिसूचनेनुसार पात्र उमेदवारांना ज्युनियर रिसर्च फेलोशिप प्रदान करण्यासाठी आणि सहाय्यक प्राध्यापक म्हणून नियुक्ती आणि 83 विषयांमध्ये PhD प्रवेशासाठी परीक्षा यावर्षी 16 जून रोजी आयोजित केली जाईल. उमेदवारांना फक्त एकच अर्ज भरण्याची परवानगी आहे. एकापेक्षा जास्त अर्ज भरणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, असं UGCनं म्हटलं आहे. IPL cricket स्पर्धेत आज दोन सामने होणार आहेत. पहिला सामना कोलकाता इथल्या ईडन गार्डन्स मैदानावर दुपारी 3:30 वाजता रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात होणार आहे. तर दुसरा सामना चंदीगड इथं पंजाब किंग्ज आणि गुजरात टायटन्स यांच्यात संध्याकाळी 7:30 वाजता होणार आहे. काल झालेल्या सामन्यात सनरायझर्स हैदराबादनं दिल्ली कॅपिटल्सला 67 धावांनी हरवलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भगवान महावीर जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रम. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विशेष टपाल तिकीट आणि नाण्याचं प्रकाशन. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या उमेदवार अर्जांची छाननी पूर्ण. माघार घेण्याचा उद्या शेवटचा दिवस. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातला प्रचार शिगेला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या सदस्य संख्येमध्ये यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात 15,48,000ची भर. आणि IPL cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यातला सामना कोलकाता इथं, तर पंजाब किंग्ज आणि गुजरात टायटन्स यांच्यातला सामना चंदीगड इथं रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.